राम राम शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपला काल व्हिडिओचा गॅप पडला होता मित्रांनो, आले बाजार भावाविषयीचा, पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता मित्रांनो, बऱ्याचशा दोन हजार लोकांनी पाहिला तो व्हिडिओ. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आले बाजार भाव दोन दिवसापासून शेतकऱ्यांचे एवढे फोन येत आहे मित्रांनो व्हिडिओ नसल्यामुळे की दादा बाजारभाव कमी झाले का? तर शेतकऱ्यांना एकच सांगतो, आज आपण आले बाजार भावावर सविस्तर चर्चा करणार आहे आणि येणाऱ्या काळात बाजारभाव कसे राहणार आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, गडबडून जाऊ नका आणि व्यापाऱ्याला बळी पडू नका, कमी भावात अद्रक देऊ नका. आले बाजार भाव कमी झालेला नाही आहे, ही चाल आहे मित्रांनो. ही चाल अशी आहे, तुम्हाला सांगतो, व्हिडिओ स्किप करू नका. चाल अशी मित्रांनो, आठ दिवसापासून पाण्याने उघडकीस दिली आहे. सांगली सातारा एवढा काही माल काढणं चालू नाही आहे अजून, पण तिथं भाल माल टिका टिकू नये मित्रांनो, माल टि भाव टिकू नये, गडबडून जाऊ नका, भाव टिकू नये. हे बघा मित्रांनो, अजूनसुद्धा एका शेतकऱ्याचा फोन येतोय मला. मित्रांनो, आले बाजार भाव हे कोणी पाडले आणि कशामुळे पडले हे मी तुम्हाला सविस्तर चर्चा सांगणार आहे. मित्रांनो, हा शेतकरी जेव्हा पाणी चालू होता सर्व शेतकरी थांबला आणि जे सौदे एक्केचाळीसपासून तर अठ्ठेचाळीसपर्यंत जे सौदे झालेले ते आता पाणी उघडल्यावर काढणं चालू आहे मित्रांनो, पाणी उघडल्यावर काढणं चालू आहे. मग आता विषय काय झाला तुम्हाला सांगू का? जो शेतकरी थांबलेला होता, ज्याने प्लॉट दिलेला नाही, तो पुढे होऊन शेतक व्यापाऱ्याला फोन करतो. फोन केल्यामुळे व्यापाऱ्याजवळ ऑलरेडी जे हायेस्ट भावचे सौदे ते काढणीला चालू आहे, तोपर्यंत व्यापारी सौदा करणार नाही, हे लक्षात असू द्या मित्रांनो. म्हणून सांगतो तुम्हाला, घाई करू नका, माल द्यायची घाई करू नका. जर तुमच्यापाशी दोन एकर प्लॉट असेल तर तुम्ही एक एकर देऊ शकता. आणि तुम्हाला भाव सांगतो मित्रांनो आजचे, कालचा सौदा चौवेचाळीस रुपयापासून तर अठ्ठेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपयापर्यंत झालेला आहे आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. आणि सांगली साताऱ्यामध्ये पाच हजारपर्यंत शंभर किलो म्हणजे पंचवीस हजार रुपये गाडी सांगली साताऱ्यामध्ये मागत आहे शेतकरी, पण देत नाही आहे शेतकरी. अजून पण सांगली साताऱ्याचा व्यापारी थांबलेला आहे मित्रांनो, गडबड करत नाही सांगली सातारा, गडबड करत नाही. माल आपला आहे ना तर भावातच विकणार, कारण हा चान्स आहे मित्रांनो, तेजी आलेली आहे मार्केटमध्ये. तुम्ही मित्रांनो माझाच व्हिडिओ नका पहा, प्रत्येकाचे व्हिडिओ पहा, मी म्हणत नाही माझाच व्हिडिओ पहा, प्रत्येकाचा व्हिडिओ पहा. आणि जिल दिल्ली मंडी, जयपूर मंडीचे पण व्हिडिओ पाहत जा, म्हणजे मंडीचा काय बाजार भाव आहे आणि आपल्या नेमकं जागेवरचा काय भाव बाजार भाव आहे. मित्रांनो, चौवेचाळीस रुपयापासून ते अठ्ठेचाळीस रुपयाचे सौदे हे काढणीला चालू आहे. नवा मा नवा माल त्याच्यामधला दहा रुपयांनी चाल काढणी चालू आहे, कुठं बारा पण आहे.
मित्रांनो, बेंगलोरचा विषय आता तुम्हाला सांगतो. बँगलोर अजून वीस ते पंचवीस दिवस चालू होणार नाही आणि बँगलोरला घाबरून जाऊ नका. यावर्षी तिथं पूर्ण माल म्हणजे एवढा खास माल नाही आहे, कारण तिथले पण शेतकरी आपल्या इंस्टाग्रामवर मला माझ्याशी जॉईंट आहे, ते मला डायरेक्ट व्हिडिओ टाकत असतात, प्लॉटचे व्हिडिओ टाकतात की मत म्हणजे प्लॉट एवढे जबरदस्त प्लॉट नाही आहे, एवढा माल तिकडं अपेक्षित उत्पन्न नाही आहे मित्रांनो. उत्पन्नामध्ये शंभर टक्के सांग बँगलोर साईडकडे घट होणार आहे यावर्षी. आणि येणारा काळ हा अद्रकवाल्यांचा राहणार आहे, म्हणजे जी नवीन लागवड आहे ही अद्रकवाल्यांचा राहणार आहे मित्रांनो. व्हिडिओ लक्षात घ्या आणि व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब क करून ठेवा. आणि अजून पुन्हा एकदा तुम्हाला आजचे बाजारभाव चौवेचाळीस रुपयापासून तर शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये जे सौदे काढणीला चालू आहे मित्रांनो, जे मागचे सौदे होते ते, आणि नवीन सौदे डायरेक्ट व्यापारी पस्तीस रुपयापासून सुरुवात करतोय जर फोन लावला तर, पण शेतकरी देत नाही आहे. तर त्या शेतकऱ्यांना सांगतो मी, चार हजारच्या पुढचा सौदा करा मित्रांनो, चौवेचाळीस पंचेचाळीसपासून सुरुवात करा. जर तुमचा माल चांगला टॉप क्वालिटीचा असेल शेहेचाळीस सत्तेचाळीसनं द्या मित्रांनो. आणि गणपतीच्या येणाऱ्या काळामध्ये गणपतीमध्ये जर पावसाने लावलं तर शंभर टक्के अजून ही तेजी टिकून राहणार आहे. आणि संधीचं सोनं करा, तुम्हाला सांगतो मित्रांनो, संधीचं सोनं करा. जर तुम्हाला चांगला भाव आता भेटत असेल आणि तुमच्याकडे दोन एकरचा प्लॉट असेल तर एक एकर आता देऊ शकता मित्रांनो. संधीचं सोनं केल्याशिवाय राहू नका मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला आणि कमेंट करून नक्की सांगा. नवीन माल दहा बाराची खरेदी चालू आहे आणि जुना माल चौवेचाळीसपासून तर सत्तेचाळीस शेहेचाळीसचे सौदे आज काढणीला चालू आहे, मागचे सौदे चालू आहे मित्रांनो. नवीन सौदे झालेले नाही मित्रांनो, कारण नवीन सौद्यांना शेतका व्यापारी डायरेक्ट पस्तीसपासून सुरुवात करतोय, पण शेतकरी देत नाही मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गोंधळून जाऊ नका, भाव जागेवरच आहे. व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. जय जवान जय किसान.